किशोर चंडक यांच्या दुर्मिळ नाणी अन तिकिटांचे प्रदर्शन सुरू. चंडक परिवार, SPM English school आणि रोटरी क्लब ऑफ Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने उद्योजक किशोर चंडक यांनी 61 वर्षांपासून संग्रहित केलेल्या दुर्मिळ आणि जगप्रसिद्ध नाणी, तिकिटे आणि स्वाक्षऱ्यांचे प्रदर्शन आजपासून सुरू झाले. हे प्रदर्शन 21 आणि 22 डिसेंबर असे 2 दिवस हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणातील SPM English school येथे आयोजित करण्यात आलं आहे. याविषयी अधिक माहिती उद्योजक किशोर चंडक यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी किशोर चंडक. आज Solapur मध्ये आपण 21 आणि 22 तारखेसाठी म्हणून आपण एक प्रदर्शन भरवलेलं आहे. या प्रदर्शनात आपण नाणी, तिकीटं, जुनी नाणी, जुने मणी, 25,000 वर्षापूर्वीचे, भारतरत्न लोकांच्या सह्या, जे चंद्रावर गेले त्यांच्या सह्या आणि अशा सचिन तेंडुलकरच्या 100 सेंचुरीच्या नोटा, अशा अनेकविध गोष्टी आपण इथे लावलेल्या आहेत. अतिशय प्राचीन नाण्यापासून चालू नाण्यापर्यंतच्या गोष्टी इथे आहेत. महात्मा गांधींच्या आहेत तर हिटलरची पण गोष्टी आहेत. अशा अनेक गोष्टी लावलेल्या आहेत. ह्याच्या मागचा खरा उद्देश असा आहे की जे आपल्याकडे आहे ते लोकांना दाखवावं, लोकांनी पाहावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे छंद आहेत, हे छंद माणसाला परिपूर्ण बनवतात, आनंद देतात. आयुष्याच्या संध्याकाळी आपण या छंदामध्ये रमलो तर आपल्याला दुसऱ्या कशाची गरज लागत नाही. माणूस कधी एकाकी होत नाही. खरं म्हणजे माझी अशी इच्छा आहे की समाजातल्या सगळ्या लोकांनी हे येऊन बघावं, येताना आपल्या मुलांना आणावं, मुलांनी आपल्या पालकांना आणावं, की जेणेकरून एकमेकांना कळेल की छंद काय असतात आणि आपण काय गोळा करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पालकांनी पण हल्ली काय झालं आहे की पालक मुलांना आम्हाला आमच्या आयुष्यात काही मिळालं नाही, आम्ही मुलांसाठी खर्च करू म्हणतात, पण त्यांना संग्रहासाठी पैसे द्या म्हणून सांगितलं की मग पालक नको म्हणतात. तर माझं असं त्यांना म्हणणं आहे की संग्रहासाठी पण मुलांना पैसे द्या, पण असे अनेक संग्रह आहेत, काडेपेटीचे छाप असतील, वृत्तपत्राची कात्रणं असतील, लग्नाच्या पत्रिका असतील, हे पैसे न देता पण आपण संग्रह करू शकतो. पण कुठल्याही वस्तूचा संग्रह करा.
सर, तुमच्या एक्झिबिशनमध्ये काय कलेक्शन आहे, कुठले कुठले प्रकारचे नाणे?
माझ्या ह्याच्यामध्ये बघा, शिवाजी राजांच्या होनपासून नाणी चालू आहेत. त्याच्या आधीचं नागनिकाचं म्हणजे स्त्री साम्राज्ञी, जगातील पहिली स्त्री साम्राज्ञी, हिचं नाणं आहे. हिटलरच्या सह्या आहेत, हिटलरचे पेंटिंग्ज आहेत. त्याचबरोबर महात्मा गांधीजींच्या जीवनचरित्रावर आधारलेली जवळजवळ 212 देशातली तिकीटं आहेत. न्यूटनपासून सह्या आहेत, आईन्स्टाईनची सही आहे, ग्रॅहम बेलची सही आहे. त्याचबरोबर भारतरत्नाच्या सह्या आहेत, चंद्रावर उतरलेल्या सगळ्यांच्या सह्या आहेत, नील आर्मस्ट्रॉंगची पण सही आहे. बरोबर, मर्लिन मेंद्रो किंवा व्हिक्टोरिया क्वीन किंवा किंग विल्यम यांच्या सह्या आहेत. सचिन तेंडुलकरनी प्रत्येक ज्या दिवशी सेंचुरी मारली त्या दिवसाची नोट आणि किती रन काढले त्याचे 100 सेंचुरी आणि 100 रन किती काढले त्यांच्या 200 नोटा आहेत. त्याचबरोबर पुरातन कालापासून म्हणजे 1900 सालापासून आपण कुठल्या नोटा वापरल्या त्या नोटा आहेत. नवीन नाणी किती निघाली ते आहेत. खास करून बाजूलाच वरंगल म्हणून आपलं जे गाव आहे, प्रदेश आहे. त्या प्रदेशामध्ये काकातिया नावाचे राजे राजवट करत होते. त्यांची सुवर्ण नाणी आहेत जी अतिशय मोठी आहेत आणि तळ हातावर मावतील एवढी मोठी मोठी ती नाणी. पण त्याच्यावर कलाकुसर पाहिली तर लक्षात येईल की अतिशय सुंदर आणि आज देखील 700-800 वर्षानंतर आपण ती नाणी पाहू शकतो. याच प्रदर्शनामध्ये जगातील सगळ्यात छोटं नाणं, सुवर्ण नाणं ते दाखवलेलं आहे, तसंच मोठं नाणं पण दाखवलेलं आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.